परिवर्तन आघाडीच्या डॉक्टर मिणचेकरांना विजयी करा, राजू शेट्टी यांचं आवाहन. भ्रष्टाचाराचा बिमोड करा, रुई येथील कार्यकर्ता मेळाव्यात घणाघात. राज्यासह देशातील राजकीय संस्कृती बिघडली आहे. सध्या राजकारणात टोळी युद्ध सुरू आहे. परिवर्तन महाशक्ती आघाडीचे उमेदवार डॉक्टर सुजित मिणचेकर यांना विजयी करा असं आवाहन माजी खासदार राजू शेट्टी यांनी केलं. रुई तालुका हातकणंगले येथील स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी सलीम मुजावर होते. महायुती सरकारच्या काळात शेतीसह सर्व क्षेत्रांची वाताहत झाली आहे. अनेक कंपन्या बंद पडल्या. छोट्या उद्योगांना चालना दिली जात नाही, कर्जमाफी केली जात नाही. उलट उद्योगपती अदानी अंबानींची कर्जमाफी करून सामान्य नागरिकांवर सरकार अन्याय करतंय असा खुलासा करत उमेदवार डॉक्टर सुजित मिणचेकर यांनी आत्ताच्या सरकारला साथ देणाऱ्या आमदारांनाही धडा शिकवण्याचं काम करणं ही काळाची गरज आहे असं म्हटलंय. यावेळी जिल्हा परिषद सदस्य कुमार खुळ, तालुका अध्यक्ष अप्पासू एडके, पंचायत समिती सदस्य अरुण मगदुम, ॲडव्होकेट सुरेश पाटील, पुरंदर पाटील, महावीर हुल्ले, सर्जेराव पाटणकर, रावसाहेब आबदान, कुमार जगोजी, अविनाश शिंदे, जीवनधर बलवान, सुनील बडगावे, मुनीर जमादार, प्राध्यापक राजगुंड पाटील, अशोक मुंडेसर, सुनील पाटील, आनंदा किल्लेदार यांच्यासह स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे शिवशक्ती व भीमशक्तीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, मिणचेकर प्रेमी कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Anvestion Live न्यूजसाठी हातकणंगले तालुका प्रतिनिधी रत्नदीप घोलप.
आजच्या या रुई गावातील प्रचार सभेच्यासाठी उपस्थित असणारे, ज्यांनी आपलं भाषण केलं आणि पुढच्या का भाषणासाठी निघून गेले, ते तुम्हा आम्हा सर्वांचे नेते, मार्गदर्शक आदरणीय राजू शेट्टी साहेब, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय समीर मुजावर साहेब, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुक्याचे अध्यक्ष आप्पा एडके, पंचायत समिती सदस्य अरुण मगदूम, सुरेश पाटील, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य कुमार अण्णा खूळ, पुरंदर पाटील, महावीर हुल्ले, सर्जेराव पाटणकर, रावसाहेब अबदान, कुमार जगोजी, अविनाश शिंदे, जीवनधर बलवान, सुनील वडगावे, मुनीर जमादार, राजगोंड पाटील सर, अशोक मुंडे सर, सुनील पाटील प्रहार संघटनेचे आनंदा किल्लेदार, त्याचबरोबर मंचका वरील आणि मंचका समोरील इतर सर्वच सन्मान्य मंडळी आणि मित्र हो, पत्रकार बंधू, या रुई गावानं आतापर्यंत मला भरपूर असं प्रेम दिलेलं आहे, ते प्रेम मी कधी विसरू शकत नाही. आजचा उत्साह जरा जास्तच होता, त्या चौकातनं इथपर्यंत मला उचलून आणलं. मला तो कार्यकर्ता जरा ओळखायचा आहे कुठं आहे ते, समोरच बसलाय ना तू, कारण आलं मी ढेंगेत घुसलो मला कळलंच नाही कोण आहे. पण अशा कार्यकर्त्यांची सुद्धा या स्थानिक पातळीवरती प्रचंड गरज असते. नुसतं डोक्यावर घेऊन उचलायला नाही, तर हा कार्यकर्ता खरोखर तन मन धनाने स्वतःचा पैसा खर्च करून या अखंड तालुकाभर जाऊन माझा प्रचार करतोय, लक्षात ठेवा. आता मग मगाशी बऱ्याच जणांनी सांगितलं की स्थानिक उमेदवार, होय, तुम्हाला सगळ्यांनी जर त्या लिस्टमध्ये बघितलं तर जे रेसमध्ये उमेदवार आहेत त्या रेसमधल्या उमेदवारांच्या मध्ये एकमेव डॉक्टर सुजित मिणचेकर हा हातकणंगले तालुक्यातला स्थानिक उमेदवार आहे, लक्षात ठेवा. आता बाहेरनं पार्सल आणायचं बंद केलं पाहिजे आपण. बघा, घरातलं जेवण जर आपण जेवलो तर आपण निरोगी राहतो आणि हॉटेलचं पार्सल आणून जर जेवलो तर अजीर्ण होते, लक्षात ठेवा. त्यामुळं आता इथनं पुढं आपल्याला बाहेरचं पार्सल, ते इचलकरंजीचं बी पार्सल नको आणि शिरोळचं बी पार्सल नको. महाशक्ती परिवर्तन आघाडी जी घडलेली आहे ना, ही महापरिवर्तन शक्ती आघाडी, स्वाभिमानी शेतकरी संघटना, स्वराज्य पक्ष, प्रहार पक्ष या पक्षांच्या माध्यमातून एक परिवर्तन आघाडी निघाली आणि या परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर एक वेगळ्या पद्धतीचे उमेदवार संपूर्ण महाराष्ट्रभर दिले गेलेले आहेत. त्याच्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे दोन शिलेदार, एक शिरोळमध्ये आणि एक हातकणंगलेमध्ये दिलेले आहे. मला खात्री आहे की या कोल्हापूर जिल्ह्यातली स्वाभिमानी जनता निश्चितच शिरोळमध्ये आमच्या उल्हासदादाला निवडून दिल्याशिवाय राहणार नाही, त्याचप्रमाणे हातकणंगलेमध्ये डॉक्टर सुजित मिणचेकरांना निवडून दिल्याशिवाय राहणार नाही. लक्षात.
आपण सगळेजण बरेच लोक मुंबईला जातात. किती लोक मुंबईला जातात जरा हात वर करा बघू. किती लोक मुंबईला जातात किंवा गेले आतापर्यंत? दोन चार बस. मुंबईला गेला की नाही कधी? या मागच्या सरकारनं मुंबईमध्ये शिवाजी महाराजांचं भलं मोठं स्मारक त्या समुद्रामध्ये उभं केलंय. बघितलंय का कोणी? बघितलंय का? नाही बघितलं काय? अहो बघणार कसं, तिथं साधी वीट सुद्धा त्यांना लावता आलेली नाही या दहा वर्षामध्ये. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक इंदू मिल मध्ये करणार म्हणून यांनी घोषणा केली. लाज वाटते सांगायला, या सरकारनं जगामध्ये इथला पंतप्रधान फिरतो आणि जगामधलं सगळे पैसे आम्ही भारतात आणतो म्हणून सांगतोय, परंतु एक साधी वीट त्या इंदू मिल मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला लावता आली नाही. हे लाजीरवाणी गोष्ट आहे या पंतप्रधानांनी केलेल्या घोषणेची, लक्षात ठेवा. तर अशा सरकारला पुन्हा निवडून द्यायचं की नाही द्यायचं हे तुम्ही आम्ही ठरवायचं आहे मित्रांनो. आता राजू शेट्टी साहेबांनी आपल्याला सगळं इसकटून सांगितलं असेल की ऊसाचा दर कसा, शेतकऱ्याला भाव कसा मिळतो, शेतकरी कसा देशोधडीला लागतो, हे सगळं आपण ऐकल्यानंतर ऐका आणि जाऊन थंड बसा असं करू नका. आपण आतून पेटून उठलं पाहिजे. आज शेतकरी चोवीस तास त्या रानामध्ये घाम गाळतो आणि घाम गाळल्यानंतर त्याच्या मालाला जर भाव मिळाला नाही तर या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? तर खाली डोकं वर पाय. आणि या सरकारमध्ये काम करणारे आत्ताचे इथले विद्यमान आमदार यांनाही घरी बसवणं आता फार काळाची गरज आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. या देशामध्ये विविध प्रश्न आहेत, शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, कामगारांचे प्रश्न आहेत, विद्यार्थ्यांचे प्रश्न.